लोकशाहीच्या उत्सवाला गालबोट लागलेलं आहे. राजकीय राडे, मारहाणीच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. ईव्हीएममध्ये बिघाड तर कुठे बोगस मतदान देखील समोर आलेलं आहे. कार्यकर्त्यांकडून दमदाटी देखील झालेली आहे, तर काही ठिकाणी मारहाणीच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. नागपूरमध्ये ईव्हीएम नेणाऱ्या गाडीवरती हल्ला करण्यात आला. राज्यभरामध्ये लोकशाहीच्या उत्सवाला बुधवारी मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि राज्यामध्ये विक्रमी मतदान झालेलं आहे. मात्र असं असताना अनेक ठिकाणी या उत्सवाला गालबोट लागल्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. कुठे ईव्हीएममध्ये बिघाड झालेला आहे तर कुठे राजकीय राडा तर कुठे बोगस मतदान देखील झालेलं आहे. आरोपांनी राजकीय वातावरण ढवळलेलं असलं तरी मात्र 23 तारखेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि दरम्यान मतदानावेळी राज्यामध्ये कुठे काय घडलं ते देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. नांदगाव मतदारसंघामध्ये समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यामध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहिलेलं होतं. त्यानंतर एकमेकांनी जीवे मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्या. वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेश प्रवक्ता नितेश कराळे यांना मारहाण झाली. तर नागपूर मध्य मतदारसंघामध्ये रात्री अतिरिक्त ईव्हीएम मशीन नेणाऱ्या गाडीवरती तरुणांनी हल्लाबोल केला. कोल्हापुरातील विक्रम हायस्कूल येथील ईव्हीएम मशीन बंद पडल्या. छत्रपती संभाजीनगरसह अकोल्यामध्ये मतदान केंद्रावरती तब्बल 40 मिनिटं ईव्हीएम मशीन बंद होत्या. पालघरच्या बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये वीज पुरवठा बंद झाल्यानं मतदान प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण झालेला होता. बीडमध्ये परळी विधानसभा मतदारसंघ आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी sharad pawar गटामध्ये हाणामारी झाली. केज मतदारसंघातील विडा येथे 2 गटामध्ये हाणामारी झालेली होती. तर मुंबईमधील कोपरखैरणे सेक्टर 4 मध्ये माजी नगरसेवक शंकर मोरे यांच्या कार्यालयामध्ये घुसून त्यांच्या मुलाला मारहाण झाली. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवाराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना ही समोर आली. अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा मतदार केंद्रावरच हृदयविकाराचा तीव्र झटका आला. निवडणूक प्रक्रिया आटपून घरी परतणाऱ्या बीएलओ दुचाकीमध्ये अपघातामध्ये त्या ठार झालेले आहेत. घाटनांदूर मतदान केंद्रावरती हल्ला करून मतदान यंत्र फेकून मतदान केंद्राची नासधूस करण्यात आली. केज मतदारसंघातील आनंदवाडीमध्ये ओळखपत्र मागितलं म्हणून केंद्र प्रमुखाला मारहाण झाली.